तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा विषय काय माहिती आहे का? तर ह्या दोन तीन स्टेप जर तुम्ही वापरल्या तरच तुम्ही शेतकरी होऊ शकता, कारण ह्या स्टेप पहिल्यांदा ह्या महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो ह्या हो का, हे आहे शेण. तर सर्वात आधी तुम्हाला शेणच काढावं लागेल तरच तुम्ही शेतकरी होऊ शकता. तर शेण काढायच्या दोन तीन स्टेप असतात आता. तर नवीन शेतकरी काय करतो, आता आला कधी कधी पन्नी हातात घातली, पन्नीने काढतो असा, हो का असा, म्हणजे त्याला थोडं वेगळं वाटतंय, म्हणजे हे काढू वाटत नाही, थोडं वेगळंच वाटतंय काढताना. काही काही काय करते तर काढताना पण थोडं वास येतंय, काय होतंय, तर घाण वाटती हातानं पण काढलं तरी. तर असं करायचं नाही. ते शेण आहे हे आपण अख्ख्या शेतात पण टाकतो, जेवढं शेण टाकतो ना आपण शेतात तेवढं पीक चांगलं येतंय, तर त्याच्यासाठी पण भारी. हे घाण नाही, ह्याच्यात घाण वाटू द्यायची नाही. तर शेण काढताना कधी पण तोंड वाकडं करायचं नाही, एकदम असं जणू का आपल्याला काही वाटलंच नाही, शेण काढताना काहीच वाटणार नाही असं करायचं, तेव्हाच आपण शेतकरी होऊ शकतो. हो का, ही स्टेप वापरायची कधी पण शेण काढताना, ही स्टेप वापरली तर आपण शेतकरी नक्कीच बनू शकतो. हो का. तर मी ह्या दोन तीन स्टेप तुम्हाला सांगितल्या, ते बरोबर वाटत्यान का नाही हे तेवढं मला माहिती नाही. तर मी सुरुवातीला काय केलं माहिती आहे का, हा प्लॉट आहे खरबुजाचा, तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण ह्याला शेणखतच वापरलेला आहे. तर शेणखत मी सुरुवातीला टाकला होता, तर बघू शकता तुम्ही त्याची साईज दाखवतो तुम्हाला त्या लॉयलपूरची म्हणजे खरबुजाची, शेणखताने कसं होते. तर बघू शकता हे इथं आपला बैल असतो आणि हे इथं शेण पडलेलं आणि इथं पण शेणच आहे. शेणाच्या जाग्यावर कसे आलेले आहेत बघा आपले खरबूज बघा. तर छानपैकी अशी सेटिंग झालेली इथं. तर आता काही जण काय म्हणतील की या व्हिडिओमध्ये आमच्या कामाचं काहीच नव्हतं. तर सगळ्यांना मी सांगतो की या व्हिडिओमध्ये नवीन जे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे बैल आहेत, नवीन बैल घेतले, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. म्हणजे त्यांनी किसन करू नये, काय करू नये, म्हणजे नवीन शेतकरी तर शंभर टक्के शक्यतो करतोच, किसन करतोच, शेण काढायचं म्हणजे त्याला बरोबर वाटत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता सध्या काम चालू आहे बैलांना भुसकट टाकण्याचा. हो का भुसकट, तिथं गजरा आहे सगळा, गजरा गवत. तर बाय बाय, टाटा.